नमस्कार. आजची भाजी डब्याला द्यायला खूप सोपी आणि झटपट तयार होणारी आहे. फक्त भाजी रात्रीच चिरून जर फ्रीजमध्ये ठेवली तर सकाळी झटपट भाजी तयार होते. तर प्रथम आपल्याला खलबत्त्यामध्ये पाच सहा लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा जिरं थोडंसं जाडसर कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईत दोन तीन पळ्या तेल घातलं आहे. तेल तापलं की त्याच्यामधले कुटलेलं लसूण जिरं घालायचं आणि थोडंसं तपकिरी झालं की त्याच्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा एक चमचा घातला आहे. आता इथे तुम्ही लाल मिरचीचा वापरसुद्धा करू शकता, पण ही भाजी आहे ना हिरव्या मिरचीमध्येच खूप छान लागते. आता एक मिनिटभर हा ठेचा परतून झाला की त्याच्यामध्ये एक गावरान टोमॅटो मी चिरून घातला आहे. गावरान टोमॅटो यासाठी घालायचा की त्याला थोडीशी आंबटसर चव येते आणि या भाजीला ती चव खूप छान लागते. आता टोमॅटो थोडासा मऊ पडला की त्याच्यानंतर त्याच्यात आपण एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे आणि हा मसाला परत एकदा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर रात्रीच भेंडी धुवून पुसून चिरून ठेवली होती, त्यामुळे आपलं सकाळचं काम सोपं होऊन जातं. आता ती त्या मसाल्यामध्ये घालायची आणि चवीपुरतं मीठ घालून भाजी खालीवर करून परतून घ्यायची आहे. आता भेंडी घेताना दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. भेंडीचं जे खालचं शेपूट असतं ना ते थोडंसं तोडून बघायचं घेताना, म्हणजे ते पटकन तुटत असेल म्हणजे बा भेंडी ताजी आहे असं समजायचं. आणि अशी टवटवीत दिसणारी भेंडी घ्यायची, थोडीशी काळपट पडलेली मऊ पडलेली भेंडी घ्यायची नाही. आणि आपल्या बोटापेक्षा थोडीशी मोठ्या साईजची भेंडी घ्यायची, म्हणजे ते भेंडीमध्ये कोवळे बी असतात, जास्त जाड बी नसतात. आणि अशी ताजी भेंडी आणली ना की ती शिजायला सुद्धा पटकन शिजते. एका वाफेतच आपली भाजी शिजली आहे. एक वाफ काढली आपण भाजीला. त्यानंतर इथे मी एक चमचा एक छोटा चमचा आमचूर पावडर घातलं आहे आणि थोडासा मॅगी मसाला घातला आहे. मॅगी मसाल्यामुळे छान अशी चव येते भाजीला. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला स्किप केला तरीसुद्धा चालेल, पण आमचूर पावडर नक्की घाला, त्याने खूप छान चव येते भाजीला. सोशल मीडियावर बऱ्याच वेळेस तुम्ही ऐकलं असेल किंवा वाचलं असेल, भेंडीचं पाणी पिलं जातं, जे डायबिटिक पेशंटसाठी टॉनिक म्हणून वापरलं जातं, म्हणजे त्यांच्यासाठी ते चांगलं आहे. शिवाय वजन कमी करण्यासाठी सुद्धा ते पिलं जातं. तर असे अनेक गुणधर्म असलेली भेंडी जर आपण आठवड्यातून दोनदा जरी खाल्ली तरी त्याचे अनेक फायदे आपल्याला मिळतील. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.